आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. चणकापूर आणि पुनद धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे गिरणा नदीला पूर आला आहे. सावकी विठेवाडीचा पूल पाण्याखाली गेला आहे. रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. गिरणा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून या संदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे देवळा विभागीय संपादक वैभव पवार आपल्यासोबत थेट कॉलरवरून जोडले जात आहेत. बोला वैभवजी, या संदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्ते सर. चणकापूर आणि पुनद धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या तीन चार दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे दोन्ही धरणांची पाण्याची पातळी प्रचंड वाढली आहे. प्रशासनाच्या वतीनं दोन्ही धरणातून वारंवार पाण्याचा विसर्ग हा गिरणा नदी पात्रात केला जातोय. त्यामुळे गिरणा नदी ही दुथडी भरून वाहते. गेल्या वीस दिवसापूर्वी अशा पद्धतीने मुसळधार पाऊस सुरू होता आणि यामुळे देखील दोन्ही धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. मात्र गेल्या दहा पंधरा दिवसांपासून पावसाने कुठेतरी खंड दिला होता. मात्र गेल्या तीन चार दिवसापासून पुन्हा एकदा पाऊस सुरू झाला असून चणकापूर आणि पुनद धरणाच्या पाणलोट क्षेत्रात असेल तसेच संपूर्ण नाशिक जिल्ह्यासह परिसरात प्रचंड पाऊस होतोय. मुसळधार पावसाची हजेरी गेल्या तीन चार दिवसापासून या ठिकाणी लागलेली आहे. त्यामुळे दोन्ही धरणातून गिरणा नदी पात्रात पाण्याचा प्रचंड विसर्ग करण्यात येत आहे आणि यामुळे गिरणा नदी ही दुथडी भरून वाहते आहे. यामुळे अनेक जे छोटे पुलं आहेत ते पुलं देखील पाण्याखाली गेलेले आहेत. देवळा तालुक्यातील जो सावकी विठेवाडी या दोन गावादरम्यान असणाऱ्या गिरणा नदीवरील पूल हा देखील आज दुपारीच पाण्याखाली गेलेला आहे आणि यामुळे त्या ठिकाणचा दोन्ही गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. त्यामुळे प्रबंधभूमी असेल आणि देवळा तालुका प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात येतं की हा पूल सध्या पाण्याखाली असल्यामुळे कोणी या ठिकाणी वाहतुकीसाठी हा पूल वापरू नये. या ठिकाणी हा पूल बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे दुसरा जो पर्यायी मार्ग आहे त्या पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अद्यापही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. प्रशासनाकडून वारंवार सूचना देखील प्राप्त होत आहेत. गिरणा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी, पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्रबंध चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.